नमस्कार, मी विश्वनाथ उत्तम पालवे, लिपिक, सह्याद्री माध्यमिक विद्यालय, देवदेव मार्ली. मी गेले चार दिवस झालं <clears throat> उपोषणाला बसलो आहे, दिनांक पंचवीस नऊ दोन हजार पंचवीसपासून. माझ्या मागण्या आहेत की माझं शालातमधून माझी मला कोणतीही पूर्वसूचना न देता, मान्य शिक्षणाधिकारी यांना कोणतीही पूर्वसूचना न देता माझं शालातमधून नाव काढलं. तसेच माझ्या पगारातून माझी कोणतीही पूर्वपरवानगी न घेता मा शालातमधून एक हजार माझ्या पगारातून राजरोसपणे कटिंग केलं जात आहे. त्याबद्दल मी मान्य शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद Satara यांना वीस सात चोवीस रोजी लेखी निवेदनाद्वारे तक्रार केली होती, परंतु त्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. म्हणून मी परत दोन पाच पंचवीस रोजी माहिती अधिकार लावला. मान्य शिक्षणाधिकारी श्री धनंजय चोपडे सर यांच्या नावाने माहिती अधिकार लावला की मला माझं नाव पगारात शालातमधून काढलेलं आहे आणि माझ्या पगारातून एक हजार रुपये कटिंग केलं जात आहे, याबद्दल सविस्तर माहिती मिळावी माहिती अधिकारात मला. तर याबद्दल मला माहिती न मिळता त्यांनी पत्र माननीय वेतन अधीक्षक श्री सुनील शिकरे साहेब यांना पत्र फॉरवर्ड केलं. आता सुनील शिकरे साहेबांनी माहिती देणं गरजेचं होतं, कारण डी डी ओ वन म्हणून मुख्याध्यापक काम करतात शाळेचे आणि डी डी ओ टू म्हणून जिल्हा परिषदेचे श्री सुनील शिकरे साहेब काम करतात. मग दोघातल्या एकाने मला माहिती देणं गरजेचं होतं, म्हणून मी माहितीचा अधिकार लावला होता. तर आता शिकरे साहेबांनी माहिती न दे दिली नाही मला, मग मी त्यांना अपील केलं. त्याच्या दरम्यान शिकरे साहेबांनी शाळेचे मुख्याध्यापक श्री सुनील पांडुरंग धनावडे, सह्याद्री माध्यमिक विद्यालय देवदेव मार्ली यांना पत्र काढलं की सदर अर्जाबाबत कारवाई करून माहिती द्यावी किंवा कळावी कळवावी म्हणून, परंतु त्यांनी कोणतीही कारवाई केली नाही आणि मला अपील करूनसुद्धा आज तागायत कुठलीही माहिती मिळाली नाही. दोन पाच पंचवीसला मी अर्ज केला होता माहिती अधिकार अर्ज. मला फक्त जनमाहिती अधिकारी रांजणे राजाराम जगन्नाथ जे विद्यालयाचे उपशिक्षक आहेत यांनी फक्त माहिती अधिकाराच्या नावाखाली फक्त मला खुलासा दिला आहे, तो सुद्धा मागच्या तारखेचा दिला आहे, मागच्या वर्षाचा, जवळजवळ दहा सात चोवीसचा. मी अर्ज केला माहिती अधिकाराचा पाच दोन पाच पंचवीसला आणि मला खुलासा दिला आहे दहा सात चोवीसचा. याचा अर्थ ना अधिकाऱ्यांना कायद्याचं भीती आहे, ना शिक्षकांना ना मुख्याध्यापकांना कायद्याची भीती आहे. आता मी मला माहिती नाही मिळाली, माझं नुकसान झालं आहे म्हणून मी बावीस आठ पंचवीसला माननीय आयुक्त श्री चंद्रकांत पुलकुंडीवार यांना पत्र पाठवलं आणि मी जिल्हा परिषद Satara इथं उपोषणास बसणार आहे असं कळवलं.
आता हे मी माझ्या न्यायासाठी लढत आहे, तर ह्यात मुख्याध्यापकाच्या पोटात दुखायचं काय गरज नव्हती. परंतु मी परवा न्याय मिळण्यासाठी जिल्हा परिषदला बसलो असता एक चॅनलवाले आले ते आले आणि त्यांनी माझी मुलाखत घेतली की तुमच्यावर अन्याय झालेला काय ते तुम्ही सांगा. आता मी बोलतोय जून दोन हजार चोवीसपासून आणि त्यांनी त्या चॅनलला बाईट दिली, त्यात ते सांगतायत अकरा एप्रिल पंचवीसपासून, म्हणजे गळ्यात माळ आणि पोटात काळ. मी काय मी आंदोलनाला कुठल्या तारखे बस कुठल्या विषयावर बसलो आहे हेच त्यांना कळेना झाले. आणि मलाच म्हणतात चोराच्या उलट्या बॉम्बा. चोर कोण, बॉम्बा कोण मारतंय, उलटं कोण काय उच्चापत्या करतंय, रेकॉर्ड कोण खराब करतंय, ह्याची माहिती द्यायची नाही लोकांना आणि चुकीची माहिती बाहेर पसरवायची, चुकीचं लोकांना फिडिंग करायचं, लोकांवर अन्याय करायचा, पदाचा गैरवापर करायचा, अधिकाराचा गैरवापर करायचा, लोकांना त्रास द्यायचा. आणि एखादा तुम्हाला जर न्याय देता येत नाही तर मी पुढं पुढं जाणारच ना. तुम तुम्ही न्याय द्याल म्हणून मी आज दोन वर्ष वाट बघितली. आज मी झेडपी समोर का बसलो आहे? तुम्ही जर न्याय दिला असता तर मला झेडपी समोर किंवा इतराकडे कोणाकडे जायची गरज लागली नसती. पण आज मला तुम्ही सगळीकडे पळायला भाग पाडले. आता झाला विषय शालांमधून नाव काढलेला किंवा चोराच्या उलट्या बॉम्बाचा. एक हजार रुपये कटिंग केलं म्हणतात, त्या जबरदस्ती केलं मी म्हणतोय, ते म्हणते सर्वांची सहमती घेतली. माझी सहमती असलेलं कुठलं पत्र आहे का तुमच्याकडं? तू तुम्ही कोणाची तरी बाईट दाखवताय, आमची सहमती आहे, आमच्या सगळ्यांची सहमती आहे. आहे का माझी सहमती तुमच्याकडं? खोटं बोलायचं पण रिटून बोलायचं, हे नेहमीचंच तुमचं चा चालू आहे. लोकांना काहीतरी सांगायचं, लोकांची दिशाभूल करायची, हा विषय चालणार नाही. तुम्ही पुराव्यानुसार बोला. सेवा पुस्तकाबद्दल बोलताय तुम्ही, सेवा पुस्तकं कोणाच्या ताब्यात असतात? जर माझ्याकडून चूक झाली होती कुठल्या कामात तर तुम्ही मेमो का काढला नाही? तुम्ही मेमो काढायला पाहिजे होता ना. नुसतं पुढे येऊन बोलू नका. आज मी कागदानिशी बोलतोय, तुम्ही कागदानिशी बोला. बरं, आज मी तुम्ही म्हणताय ना मी कामात हायगाई करतो, तुम्ही कुठला अर्ज माझ्या विरोधात दिला झेडपीला की मी कामात हायगाई करतोय? मला इथं आज एवढ्या मिटिंगा झाल्या आपल्या शिक्षणाधिकाऱ्यांपुढं, तुम्ही मांडलेल्या कुठल्या विषयाला मी सडेतोड उत्तर दिलेलं नाही. मी मांडलेल्या विषयाला तुम्ही कुठला पुरावा दिला आहे ते सांगा. तुम्ही संस्था ठराव दाखवताय, म्हणजे ह्या तुम्ही संस्थेला पण बदनाम करताय तुमच्या चुकीसाठी.
संस्था कुठल्याही संस्थेला मान्यता देत देताल का धर्मादाय आयुक्त तुमच्या अशा उचपत्यामुळं? तुम्ही शाळेला बदनाम करताय, स्वतः बदनाम होताय, संस्थेला बदनाम करताय. त्याचबरोबर मला जर माहिती मिळाली असती तर मी उपोषणाला बसलो असतो का? हा विचार करण्याची गोष्ट आहे. मला जर योग्य वेळी माहिती दिली असती, आता तुम्ही सांगताय जनमाहिती अधिकाऱ्यांनी माहिती दिली नाही, मग तुम्ही जनमाहिती अधिकाऱ्यावर कारवाई का केली नाही? माझ्याकडे याचं म्हणताय, मी तुमच्याकडे कशाला यायचं आहे? तुम्ही माहिती दिली नाही ना, तुमच्या जनमाहिती अधिकाऱ्यानं माहिती दिली नाही, तुम्ही त्याच्यावर काय कारवाई केली जनमाहिती अधिकाऱ्यावर? ते द्यायला पाहिजे ना तुम्ही मला. नुसतं पोपटपंची करायचं नाही, उगाच काहीतरी हवेत वार सोडायचे नाही. तुम्ही कारवाई काय केली ते सांगा. आज तुम्ही म्हणताय ना मी माझ्याकडे याचं माहिती अधिकारात मा माहिती मी दिली असती, बरं आज ठीक आहे, मी एक तुम्हाला माहिती अधिकार लावतोय, ती माहिती मला आणून द्या. मी तुम्हाला अर्ज पंच तेवीस नऊला एक केला आहे अर्ज बघा, मला शिक्षक हजेरीच्या सर्व झेरॉक्स द्या म्हणून. त्या आजपर्यंत तुम्ही सात दिवस सात मी मागितल्या होत्या, तुम्ही आजपर्यंत त्या देऊ शकल्या नाही. तर मी आज तुम्हाला माहिती अधिकार लावतोय, जानेवारी एकोणीसशे नव्याण्णवपासून हालचाल रजिस्टरची सत्यप्रत ची पंचवीस सप्टेंबर वीस पंचवीसपर्यंत मला मिळावी आणि ती शक्यतो दहा दिवसात द्या, म्हणजे तुमच्या कामाच्या व्यापातनं तुम्हाला वेळ मिळाला तर शक्यतो दहा दिवसात द्या मला. दुसरी, जानेवारी एकोणीसशे नव्याण्णवपासून ते ऑगस्ट वीस पंचवीसपर्यंत शिक्षक हजेरीची प्रत्येक महिन्याची सत्यप्रत मिळावी. त्याचबरोबर श्री सुनील पांडुरंग धनवडे यांची शाळेत नेमणूक उपशिक्षक म्हणून करतेवेळी शाळेनं व संस्थेकडून आपल्याकडून घेतलेली शैक्षणिक व व्यावसायिक शिक्षणाची कागदपत्रे मार्कलिस्ट मिळावे, जसे अस जसे की B A first, B A second, B A third, M A first, M A second, B P Ed, B Ed, M Ed, तसेच मुख्याध्यापक नेमणुकीवेळी दिलेली ही कागदपत्रे मिळवेल. यामध्ये पदभरती वेळेचे रोस्टर, वर्तमानपत्रातील सदर पदाबाबतची जाहिरात, उमेदवार निवडीसाठी राबवलेल्या प्रक्रियेतील सर्व कागदपत्रांच्या नकला, मान्यता परत, संस्था आदेश, संस्था ठराव, जिल्हा परिषदेने मान्यतेसाठी लावलेले निकष त्रुटीपुरता, तसेच पद भरती करताना ते पद ज्या विषयासाठी निर्माण झाले होते आणि तुमचा बी एचा विषय याबाबतही केलेला पत्रव्यवहाराच्या सर्व नकला सत्यप्रतीसह दहा दिवसात मिळाव्यात. आणि तुम्हाला तुमच्यावर जर एवढाच विश्वास असेल की तुम्ही माहिती अधिकारात मला चॅलेंज केलं की मला माहिती मागावी, तुम्ही हालचाल रजिस्टर मला दहा दिवसात द्यावे, एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे. त्याचबरोबर तुम्ही अजून एक विषय मांडला की मी वरिष्ठाकडे तक्रार करतो.
शाळेशी बोलत नाही, संस्थेशी पत्रव्यवहार करत नाही. शाळा मुख्याध्यापक तुम्ही, संस्थेत सचिव तुम्ही, तक्रार कोणाकडे करायची? रोज ह्या गोष्टीवर आज दोन वर्ष झाले आपली चर्चा चालली, जवळजवळ दोन वर्ष झाली चर्चा, आणि तुम्ही म्हणताय शाळेत तक्रार केली नाही, संस्थेला तक्रार केली नाही. मग जाणार कोणाकडे, न्याय कोणाला मागणार? का तुम्ही सर्वे सर्व आहे? दुसरी गोष्ट, तुम्ही शिक्षणाधिकारी अधिकारी मिटिंगचा विषय काढला, मला राज शिक्षणाधिकाऱ्यांनी तर आदेश काढला आहे तुमच्या चौकशीचा, संस्थेला चौकशी करून कारवाईचा अहवाल स शिक्षणाधिकाऱ्यांना द्यायला सांगितलं आहे. त्याबाबत तुम्ही काय काय त्यात मिटिंग बाईटमध्ये बोलला का की बाबा हो मला बी त्याने आदेश काढला आहे, माझ्या बी काही चुका असतील, ह्याविषयी तुम्ही कुठं बोलताना दिसत नाही. तर गळ्यात माळ आणि पोटात काळ असं दुईत्रेल वागू नका. जे काय आहे ते लोकांना समोर येऊ द्या, नाहीतर असं करा, आपण समोरासमोर माझ्यावर तुम्ही आरोप करा, मी तुमच्यावर आरोप करतो, तुम्ही कुठं कुठं भ्रष्टाचार केला आहे ते मी दाखवतो, मी कुठं भ्रष्टाचार केला आहे ते मला तुम्ही दाखवा. समोरासमोर वन टू वन बाईट घेऊ आपण. तुम्हाला वाटतंय ना मी भ्रष्टाचार केला आहे, कोणाला त्रास दिला आहे किंवा शाळेची कामं करत नाही, त्याच्या कागदपत्राच्या पुराव्यानिशी या तुम्ही, मी माझ्या कागदपत्राच्या पुराव्यानिशी येतो. तुम्हीच ठिकाण सांगा, मी ब तुम्हाला वेळ नसला तर मी सांगतो तुम्हाला ठिकाण, बसूया आणि बोलूया आपण. एकामेकावर आरोप करण्यापेक्षा त्यांना सत्यता बाहेर आली पाहिजे. आणि वरिष्ठांकडे तक्रार करणार नाही तर कोणाकडे करणार? ही काय मोगलाई आहे का? तुम्हाला सगळे अधिकार दिल्यात, ही लोकशाही आहे. मला जर न्याय मिळत नसेल तर मला माझ्या न्यायासाठी ज्या माणसाकडे जाता येईल त्या माणसाकडे मला गेलं पाहिजे. मला जो माणूस न्याय देईल त्या माणसाकडे मी जाणार. दुसरी गोष्ट लावलं होतं, तुम्ही काय काय गोष्टी ऐकल्या, तिथं काय काय चर्चा झाली, मी दिलेल्या केलेल्या आरोपांवर तुम्ही पुरावे दिलेत का, ह्याच्याबद्दल मी बोलणं बाईटमध्ये गरजेचं होतं, पण तुम्ही त्याच्याबद्दल एक चकार शब्द बोलला नाही. आणि समजावलं म्हणजे काय केलं? माझ्यावर आरोप असले समजावायची गरज काय? माझ्यावर आरोप आहेत तर माझ्यावर कारवाई करा, मला शिक्षा द्या. मी कुठं म्हणलोय मला सोडा तुम्ही? मी सरळ आहे ना, माझी काय चूक झाली असेल तर मला तुम्ही शिक्षा देऊ शकता. तुम्हाला काय वाटेल ती शिक्षा द्या, फासाव चढवा, माझं नाही काय प्रॉब्लेम. पण मी जे आंदोलन करतोय ते आडमुठेपणाचं आहे, बेकायदेशीर आहे, आताताईपणा करतोय. हे असं करून असं बोलून माझा आणखीन अपमान करू नका. एक तर तुम्ही मला न्याय देऊ शकला नाही, न्याय देण्याऐवजी मला तुम्ही त्रासच दिला आहे. पण माझ्या ज्या उपोषणाचा अजून हशा करू नका. तुम्हाला मला हात जोडून विनंती आहे, तुम्हाला न्याय द्यायचा नसला माझा काही प्रॉब्लेम नाही, मी इथं बसून राहीन. मला कोणी न्याय नाही दिला तरी चालेल, मी इथं मला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मी इथं बसून राहणार आहे. तुम्हाला कुठला निर्णय घ्यायचा तो घ्या, मान्य शिक्षणाधिकारी साहेब निर्णय घ्यायचे ते घेतील.